श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आहे गुरुपौर्णिमा, सर्वात महत्त्वाचा दिवस. आपल्या गुरूंचे नामस्मरण, चिंतन आणि परमेश्वराचे नामस्मरण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण स्वामींना, गुरु गजानन महाराजांना किंवा श्री साईबाबांना आपले गुरु मानतो तेव्हा गुरुपदी लीन असावे आणि श्रद्धापूर्वक भक्तिभावाने श्रद्धेने नित्य गुरुचे स्मरण करावे. गुरुपौर्णिमेला महत्त्वाचा दिवस मानतात. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणतात. प्रत्येकजण आपल्या गुरुची सेवा करतो, नाममंत्र घेतो आणि जप करतो. गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. ज्यांनी कोणी आणखीही गुरु केले नसतील तर अवश्य हा शुभ दिवस अत्यंत पवित्र आहे आणि या दिवशीच आलेला गुरुवार देखील अत्यंत पवित्र आहे. हा संदेश, हा व्हिडिओ तुमच्या पुढे आला आहे, ही माहिती तुम्हाला दिल्या जात आहे तर तुम्ही भाग्यशाली समजा. गुरुसेवा केल्यामुळे अत्यंत शुभ फळं आपल्या आयुष्यात प्राप्त होतात. गुरु जे मार्ग दाखवतात त्या मार्गावर चालल्याने तुम्ही अधिक प्रगतिवान होता. ज्याप्रमाणे लहान मूल गुरुकुलमध्ये शिकते किंवा पाठशाळेत जाते आणि सर्व काही गुरुकडून शिक्षित केले जाते, ते ज्ञान मिळते तेव्हाच ते पुढे जाऊ शकते. त्याचप्रमाणे तुम्हीही गुरुपद मिळवायचे आहे. तुम्ही ज्यांना आपले गुरुपद देऊ इच्छिता त्यांच्यासमोर जाताना नतमस्तक होऊन जा. त्यांच्यासाठी या पवित्र गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही एक मनापासून श्रद्धेने श्रीफळ आणि फुले सोबत एखादा प्रसाद, ज्यात तुम्ही फळे किंवा काही गोड पदार्थांचा समावेश करू शकता. ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञान प्राप्त होते, गुरुदीक्षा प्राप्त होते, तेच आपले गुरु बनतात आणि ते आपल्याला ज्ञानाने उंचावतात. तेव्हा त्यांच्या चरणी निरंतर नतमस्तक राहा. आपले सर्वांचे गुरु श्री गुरुदेव दत्त आणि त्यांचेच रूप श्री स्वामी समर्थ आहेत. तेव्हा आपणही धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानला जाणारा आणि गुरुपद मिळवून देणारा गुरुपौर्णिमेचा हा पवित्र दिन आहे. या दिवशी गुरूंना प्रसन्न करून घेण्यासाठी गुरूंचे नामस्मरण करा.
जर तुम्ही श्री स्वामी समर्थांना, साईबाबांना किंवा श्री गजानन महाराजांना आपले गुरु मानत असाल तर त्यांचे नामस्मरण अधिक अधिक करा. त्यांच्या दाखवलेल्या मार्गावर चाला. त्यांनी दिलेल्या सर्व काही ज्ञानावर भर द्या. तुम्ही कितीही कामात असला तरीही आपल्या गुरूंना विसरू नका. तुम्ही आपल्या गुरूंच्या चरणी लीन होऊन जर एक नारळ गुरूंच्या चरणी अर्पण केले तर तुमच्या मागची इडापिडा नष्ट होईल. घरात सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीचे मार्ग उघडू लागतील. दारिद्र्य संपेल, दुःख नष्ट होतील, इडापिडा संपून जाईल. तुमच्या घरात स्थिर लक्ष्मी वास करेल. बुद्धीची देवता सरस्वती माताही तुम्हाला आशीर्वादाने भरेल. ज्ञान संपादन करत असताना गुरुचे चरण कधीही सोडू नका. तुम्ही जर तुमच्या अध्यात्मात प्रगती करू इच्छित असाल तर आताच श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुरुपौर्णिमेला हा सांगितलेला उपाय जर तुम्ही केलात तर सर्व काही सुख तुम्हाला मिळू लागतील. गुरुचा आशीर्वाद प्राप्त होईल. जितके शक्य होईल तितके सकाळी लवकर उठा. गुरूंच्या स्मरणाने आपला दिवस सुरुवात करा. घरातील देवी देवतांची स्वच्छ स्नान घालून पूजा अर्चना करा. तुमच्याकडे जर श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या गुरूंची प्रतिमा किंवा मूर्ती आहे तर त्यांना पंचामृताने स्नान अवश्य घाला. यथासांग पूजा अर्पण करावी. धूप, दीप, नैवेद्य अशा पूजेचा संपूर्ण मनापासून पूजा अर्चना करावी. आधीच पूजेसाठी एक नारळ आणून ठेवा, जे श्रीफल म्हणून तुम्ही म्हणू शकता. या गुरुपौर्णिमेला एक महत्त्वपूर्ण उपाय सांगत आहोत, ते ऐकून घ्या आणि नक्की करा. तुमच्या घराजवळ औदुंबराचे झाड असेल किंवा स्वामी समर्थांचे मठ असेल तर उत्तमच. एक लोटा जल, एक नारळ, थोडीशी खडीसाखर आणि पिवळे फूल, सोबत धूपबत्ती, एक तुपाच्या वातीचा दिवासुद्धा सोबत न्या. सर्वप्रथम औदुंबराला जल अर्पण करा. त्यानंतर दिवा प्रज्वलित करा. हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्या आणि ते श्रीफळ, नारळ, धूपबत्ती, खडीसाखर आणि फूल तिथे औदुंबराजवळ ठेवा. काही क्षणात ते उचलून घ्या आणि औदुंबराला अकरा प्रदक्षिणा मारा. प्रदक्षिणा मारत असताना तुम्ही एक मंत्र म्हणायचा आहे. ओम द्राम दत्तात्रयाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम द्राम दत्तात्रयाय श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र अत्यंत पवित्र शक्तीने भरलेला आहे. तेव्हा प्रदक्षिणा घालत असताना हा मंत्र अवश्य म्हणा आणि पुन्हा अकरा प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर हे नारळ तिथेच त्या ठिकाणी अर्पण करा आणि आपल्या मनातील इच्छा दत्तांना, श्री स्वामी समर्थांना सांगा, ती नक्कीच पूर्ण केल्या जाईल. असे आशीर्वाद येऊ लागतील. तुम्ही अनुभव कराल की या वर्षभरात तुम्ही जे काही मागत आहात ते सर्व काही मिळणार आहे. तुमची इच्छापूर्ती होणार आहे. तुम्ही जर औदुंबराजवळ ही प्रार्थना केली तर नक्कीच ती स्वीकार करण्यात येते. असे कित्येक भक्तांचे अनुभव आहे जे कोणी पौर्णिमेला औदुंबराच्या प्रदक्षिणा करून संकल्पासहित हे नारळ समर्पित करतात त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतात. दुःख, दारिद्र्य, कष्ट नाहीसे होतात. सुख, संपत्ती, आनंद आणि वैभवाची प्राप्ती होऊ लागते. इच्छापूर्ती होते. गुरूंचा आशीर्वाद सतत आपल्या पाठीशी उभा असतो. श्री स्वामी समर्थांचे अभयवचन आहे, हम गया नहीं जिंदा है. यावर विश्वास ठेवा आणि आपल्या गुरूंना मान सन्मान द्या. आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गुरूंच्या सत्याच्या मार्गावर नेहमी चाला. तुम्हीही हा उपाय केला नसेल तर नक्कीच करून पहा, कारण यातून आशीर्वाद प्राप्त होतात. गुरु सदैव आपल्या पाठीशी उभे असतात. याचा अनुभव घेण्यासाठी देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत राहा. गुरूंची सेवा मनोभावे केल्यास गुरूंचा आशीर्वाद निरंतर आपल्या पाठीशी उभा असतो. प्रत्येक कार्यात यश मिळू लागते, आशीर्वाद येऊ लागतात. प्रत्येक ठिकाणी तुम्ही यशस्वी होऊ लागता. देवांचे, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या दिवशीपेक्षा अत्यंत शुभ दिवस कुठलाही नाही. तुमच्यावर श्री स्वामी समर्थांची, श्री गुरुदत्तांची निरंतर कृपा राहो. स्वामी माऊली श्री गुरुदेव दत्त तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ओम स्वामिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुरुपौर्णिमेच्या सर्व स्वामी भक्तांना अनेक अनेक शुभ इच्छा. सर्वांना ही पौर्णिमा सुखाची, आनंदाची, भरभराटीची जावो.